नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, Pre Secondary Scholarship Examination Standard eight February दोन हजार पंचवीस म्हणजे स्कॉलरशिपची जी एक्झाम आज झाली त्या एक्झाममधील अ, इंग्रजी माध्यमाचा जो स्कॉलरशिपचा पेपर आहे तो त्याची जी उत्तरं आहेत ती उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, इंग्रजी माध्यमाचा हा Third language आणि Intelligent test याचा हा पेपर आहे, डी सेट आहे. पहा, या डी सेटचा आपण या ठिकाणी जी उत्तरं आहेत ती उत्तरं कशा पद्धतीने असणं गरजेचं आहे ते पाहणार आहोत. पहा, मराठी विभाग आहे एक. या ठिकाणी पुढील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. पहा, या ठिकाणी हा जो उतारा होता तो आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा होता आणि त्यावर आधारित आपल्याला उत्तरं लिहायची होती. पहा, आता उतार्यातील वर्णनानुसार वाट पाहताना पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा अनुभव येत नाही? पहा, अनुभव येत नाही तर विश्वास संपादन करणे याचा अनुभव येत नाही. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. त्यानंतर दुसरा आहे, उतार्यातील वर्णनानुसार सुखाची चव केव्हा वाढते? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सुखासाठी वाट पाहावी लागल्यावर अं, सुखाची चव वाढते. पहा, त्यानंतर उतार्यातील वर्णनानुसार सत्यविधान कोणते? पहा, वाट पाहणे ही गोष्ट फार सुखाची असते हे या ठिकाणी सत्यविधान आहे. त्यानंतर खर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? या ठिकाणी जरी मांजर असेल तरी त्या ठिकाणी खरं म्हणजे या शब्दाचा समानार्थी शब्द सत्य असेल असं, अं, म्हणजे चार या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे असणार आहे, खरं म्हणजे सत्य. त्यानंतर पुढचा पाचवा प्रश्न आहे, पाया या शब्दाचा योग्य विरुद्धा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पाया या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आहे कळस. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. त्यापैकी पुढीलपैकी शुद्ध शब्द निवडा. तर गिर्यारोहण, अं, गिर्यारोहण हा जो शब्द आहे तो या ठिकाणी आपल्याला काय करायचा होता, शुद्ध शब्द निवडायचा होता. म्हणजे जाहिरात हा देखील चुकीचा आहे, प्रदीर्घ हा गिर्यारोहण हा शब्द त्या ठिकाणी काय आहे, अं, बरोबर आहे. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? तर पहा, या ठिकाणी ठेवून, चुनचुनीत, आकर्षण आणि सूचना. सूचना हा अशुद्ध शब्द आहे कारण की सुला सला काय पाहिजे होता, पहिला उकार पाहिजे होता. छावणी म्हणजे काय? तर आठव्याचं उत्तर आहे सैनी सैन्यांच्या मुक्कामाची तात्पुरती जागा म्हणजे छावणी. पहा, म्हणजे आठवा प्रश्न, छावणी म्हणजे काय? तर सैन्यांच्या मुक्कामाची तात्पुरती जागा. खूप घाबरणे या शब्दाचा योग्य वाक्प्रचार ओळखा. खूप घाबरणे या, अ, अर्थाचा योग्य वाक्प्रचार आहे जीव भांड्यात पडणे. त्यानंतर प्रत्यक्ष काम करून आल्यावरच अडचणी कळतात म्हणूनच म्हणतात ना जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. म्हणजे दहाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रत्यक्ष काम करून आल्यावरच अडचणी कळतात म्हणून म्हणतात ना जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे.
त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या वाक्यात जोड शब्द आलेला आहे? दोन अचूक शब्द. तर आईने बाळाचे गोड कौतुक केले. पहा, कोड कौतुक जोड शब्द, आईने बाळाचे कोड कौतुक केले आहे हे एक वाक्य म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आणि पावसाळा आल्यावर कोकणातल्या घरांची डागडुजी केली जाते. डागडुजी आणि कोड कौतुक हे जोड दोन शब्द त्या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून अकराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन आणि चार. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात पाठ हा शब्द पाठांतर करणे या अर्थाने वापरलेला आहे? मी पसायदान पाठ केले म्हणजे या ठिकाणी बाराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, मी पसायदान पाठ केले या ठिकाणी पाठांतर करणे या अर्थाने पाठ हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर तेरावा प्रश्न आहे, अश्रू निर्व्यसनी कृपाळू अक्षरज्ञान ऋषी साक्षात्कार दृष्टिकोन या शब्दात एकूण किती जोडाक्षरे आहेत? पहा, श्रू हा एक त्या ठिकाणी जोडाक्षर आहे, निर्व्यसन यामध्ये एक आहे, त्यानंतर इकडं श ज्ञ श का आणि दृष्टिकोनचा त्या ठिकाणी म्हणजे सात त्या ठिकाणी काय आलेले आहेत, जोडाक्षर आलेले आहेत, म्हणून तेराव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर आजोबांनी बांधलेल्या पडक्या वाड्याची दुरुस्ती अखेर झालीच नाही वाक या वाक्यातील आधुनिक विशेषणाचा प्रकार ओळखा. त्या ठिकाणी उत्तर आहे पहा धा धातू साधित विशेषण पडक्या म्हणजेच काय आहे, चौदाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर वडिलांनी मला अभ्यासाकरिता नवीन पुस्तके आणली या वाक्यात आलेल्या अव्ययाचा प्रकार ओळखा, शब्दयोगी अव्यय. अभ्यासाकरिता, करिता काय आहे, शब्दयोगी अव्यय. पुढीलपैकी भाववाचक नाम कोणते? तर पहा या ठिकाणी सौंदर्य हे भाववाचक नाम आहे, म्हणजे सोळाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, भाववाचक नाम सौंदर्य. त्यानंतर सतरावा आहे, लिंग प्रकारानुसार विसंगत नाम निवडा. पहा त्याचं उत्तर आहे वाटे. लिंग प्रकारानुसार विसंगत नाम बटाटे, पागोटे, काटे, वाटे. वाटे हा विसंगत नाम प्रकार त्या ठिकाणी आहे लिंग प्रकारानुसार. वच वचन बदलानुसार चुकीची जोडी निवडा. खोडे खोडी बरोबर तुकडी तुकड्या बरोबर तुकडा तुकडे बरोबर खेडे खेडी, खेडे खेडी. पहा वचन बदलानुसार चुकीचा पर्याय निवडा. खोडे खोडी, खोडे खोडी, तुकडी तुकड्या, तुकडी तुकड्या, तुकडा तुकडे, खेडे खेडी. या ठिकाणी वचन बदलानुसार चुकीचा पर्याय पर्याय क्रमांक चार असणार आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या वाक्याचा शेवट उद्गार चिन्हाने येईल? किती सुंदर हे रंगभरण. या ठिकाणी किती नंतर काय येणार आहे, उद्गार चिन्ह येणार आहे, म्हणजेच या ठिकाणी एकोणीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढीलपैकी अपूर्ण भविष्यकाळ असणारे वाक्य निवडा. पहा वर्षा परीक्षेला जात असेल हे अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे, म्हणजेच विसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. पुढीलपैकी कोणता काव्यसंग्रह शांता शेळके यांचा नाही? पहा दोन अचूक पर्याय नोंदवा. तर या ठिकाणी राजश्री आणि पूर्वसंध्या हे असणं अपेक्षित आहे. पहा त्यानंतर खेळ आणि खेळाडू यातील चुकीची जोडी ओळखा. पहा, आता बॅडमिंटन पी व्ही सिंधू बरो बरोबर आहे, नेमबाज अभिनव बिंद्रा बरोबर आहे, क्रिकेट रोहित शर्मा बरोबर आहे, हॉकी महेश भूपती. पहा, हॉकी महेश भूपती आहे का? नाही. तर त्या ठिकाणी महेश भूपती हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. म्हणून या ठिकाणी हॉकी महेश भूपती ह्या या ठिकाणी चुकीची जोडी आहे. त्यानंतर तेवीस आणि पंचवीस साठी सूचना होती, पुढील कविता काळजीपूर्वक वाचा आणि त्या खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. पहा, आता या ठिकाणी काय करायची होती? कविता काळजीपूर्वक वाचून उत्तरं लिहायची होती. पहा, स्वच्छंदी मन काय पसरवत आहे? तर स्वच्छंदी मन आठवणी पसरत आहे. म्हणजे तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चोवीसवा प्रश्न आहे, कवितेतील मुलीच्या डोळ्यात अश्रू का येतात? तर बालपणीच्या मैत्रिणीच्या आठवणी आल्यामुळे त्या ठिकाणी कवितेतील मुलीच्या डोळ्यात अश्रू येतात. पहा, कवितेतील वर्णनानुसार अयोग्य विधान कोणते? दोन अचूक पर्याय निवडा. यामध्ये मखमली गवतावर मन निवांत निद्रा घेते हा एक आणि मोठेपणी काही कटू आठवणी एकवटल्या जातात. म्हणजे पंचवीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आणि चार असणं गरजेचं होतं. पहा, त्यानंतर पहा सव्वीसवा प्रश्न आहे, म्हणजे आता इंटेलिजन्स टेस्टमध्ये find the exactly matching figure of the question figure from the alternative. पहा, या ठिकाणी सव्वीसव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न आहे, त्या ठिकाणी या सत्तावीसव्या प्रश्नाचं सिलेक्ट टू करेक्ट अल्टरनेटिव्ह, या ठिकाणी वेनसडे आणि ट्यूजडे असणं गरजेचं होतं. म्हणजे सत्तावीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आणि चार असणं अपेक्षित आहे. पहा, अठ्ठावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक. त्यानंतर एकोणतीस आणि तीस साठी पहा या ठिकाणी identify the relation between the arrange number and find the correct alternative at the place of the question mark. पहा, आता या ठिकाणी या हे जे कोणता अंक येईल, पहा आठ सहा आणि इथं प्रश्नचिन्ह दिलंय म्हणजे एट सिक्स आणि या ठिकाणी येणार आहे वन हंड्रेड फिफ्टी टू, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. एकोणतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तिसावा प्रश्न पहा, या तिसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पहा थर्टीन म्हणजे तिसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढे आहे पहा एकतीसवा प्रश्न, त्या एकतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बत्तीसवा प्रश्न आहे पहा, in the above letter series in the first, third and fifth group of the letter are placed the sequentially and then which correct alternative will give serial number of the word opposite of friend. फ्रेंडच्या opposite enemy, मग तो काय आहे पर्याय क्रमांक तीन आहे. म्हणजे बत्तीसव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर below give me give are two statement and two conclusion, select the correct alternative depending on it. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे तेहतीसव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चौतीसवा प्रश्न आहे, Find the correct alternative to complete the given question figure. तर या चौतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार लिहिले त्यांचं उत्तर अचूक असणार आहे. त्यानंतर find the incorrect term from the given series. पहा, म्हणजे इनकरेक्ट टर्म त्या ठिकाणी शोधायची होती, तर पर्याय क्रमांक दोन पाचशे चोपन्न ही इनकरेक्ट टर्म होती. पहा, त्यानंतर छत्तीसवा प्रश्न आहे, ॲनेमिया आयर्न गॉयटर, त्या ठिकाणी आयोडीन, आयोडीनच्या कमतरतेमुळे गॉयटर या ठिकाणी होतोय. म्हणजेच या ठिकाणी छत्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर the bees William Shakespeare, the wet the Thomas Gisborne. म्हणजेच या ठिकाणी सदोतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. क्वेश्चन फिगर पहा, या ठिकाणी क्वेश्चन फिगर आणि पुढची क्वेश्चन फिगर विचारलेली आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अँसर फिगर. म्हणजेच अडतीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर A E ninety two F J seventy two, म्हणजेच एकोणचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चाळीसवा प्रश्न आहे, त्या चाळीसव्या प्रश्नाचं सिलेक्ट टू करेक्ट अल्टरनेटिव्ज, त्या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन आणि चार करेक्ट असणार आहे. त्यानंतर below the given three position of the side of the same cube with the letter from A to F, observe the position of letter on the face and find which letter will be on the face opposite to letter E. ईच्या पाठीमागं असणारा लेटर आहे पहा एफ, म्हणजे पर्याय क्रमांक टू is correct. त्यानंतर understand the relation between the number arrange and select the number from the alternative at the place of the question mark. त्या ठिकाणी त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नाईन. त्यानंतर फोर्टी थ्री आणि फोर्टी फाईव्ह डायरेक्शन म्हणजे प्रश्नासाठी पहा सूचना आहेत. Identify rhyming rhythm in the term of the given series and select the term of the alternative at the place of question mark. त्या ठिकाणी उत्तर आहे पहा फोर्टी थ्री क्वेश्चनचं ऑप्शन नंबर टू. त्यानंतर फोर्टी फोर, फोर्टी फोरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री. फोर्टी फाईव्हचं उत्तर आहे ऑप्शन नंबर टू. त्यानंतर फोर्टी सिक्स आणि फोर्टी सेवनसाठी या ठिकाणी प्रश्न आहेत, त्याचं उत्तर आहे फोर्टी सिक्सचं ऑप्शन नंबर वन. त्यानंतर फोर्टी सेवनचं टू ऑप्शन करेक्ट आहेत, त्यामध्ये option two or option four is correct. त्यानंतर अठ्ठेचाळीसवा प्रश्न आहे, त्यामध्ये फोर्टी एटवा प्रश्न, forty eight question answer is one, fifty five. त्यानंतर forty nine question answer is option number two. Fifty question answer is answer is option number four. त्यानंतर पहा एक्कावन्नवा प्रश्न, Y S V S M P M G J.
पहा, अचूक उत्तर आहे जी ए डी, म्हणजेच या ठिकाणी option number one is correct. Fifty two question, option number three is correct. Fifty three question, option number four is correct. Fifty four, at what time the angle between an hour's hand and the minute hand will be one hundred fifty five? Select the two correct alternatives. पहा, या ठिकाणी एकशे पंचावन्न अंशाचा कोन केव्हा होईल? चार वाजून पन्नास मिनिटांनी आणि सात वाजून दहा मिनिटांनी, म्हणजे one or two option is correct. Find the hidden part of the question figure from the alternative given. Correct answer is three. Fifty five question, correct answer three. Observe the given series at symbol and find the term from the alternative at the question mark. पहा, fifty six question, answer is option number four. त्यानंतर सत्तावन्न आणि आठवन्न अठ्ठावन्नवा प्रश्न, त्या ठिकाणी fifty seven question, answer is option number two. Fifty eight प्रश्न, पहा, फिफ्टी एट क्वेश्चन म्हणजे अठ्ठावन्नवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणसाठवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि दोन. त्यानंतर साठवा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन. पहा, sixty one to sixty five direction, find the term not fitting in the group. पहा, सिक्स्टी वन म्हणजे एकसष्टव्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे Renewable Energy Day seventh September, म्हणजे या ठिकाणी याच्यामध्ये गटात न बसणारा असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतर बासष्टवा आहे ऑप्शन क्रमांक फोर. त्रेसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक फोर. त्यानंतर चौसष्टव्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे सिक्स्टी फोर ऑप्शन क्रमांक वन एन एम. त्यानंतर पासष्टव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक थ्री is correct. त्यानंतर सिक्स्टी सिक्स आणि सिक्स्टी एट डायरेक्शन या ठिकाणी observe the pyramid given below, find the relation between the number and the alphabet order and find the term in the place of the question mark. या ठिकाणी पहा, सिक्स्टी सिक्स या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक टू, म्हणजे ऑप्शन क्रमांक two. Sixty seven question, correct answer is option number four. Four sixty eight question, correct answer is option क्रमांक फोर अँड वन. त्यानंतर एकोणसत्तर आणि सत्तरसाठी प्रश्न आहे पहा, त्याच्यासाठी identify the correct mirror image. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे एकोणसत्तरव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. सत्तरव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक फोर, म्हणजे ऑप्शन नंबर फोर. त्यानंतर पुढं आहे एकाहत्तरवा आणि बहात्तरवासाठी प्रश्न, त्या ठिकाणी एकाहत्तर आणि बहात्तरचं option the find the correct Venn diagram of the unit in the question given below. पहा, आता या ठिकाणी गोवा, त्रिपुरा आणि इंडिया, म्हणजे गोवा, त्रिपुरा आणि इंडिया, म्हणजे मा इंडियामधली गोवा, गोवा हे एक काय आहे, गोवा आणि त्रिपुरा हे काय आहेत, राज्य आहेत. म्हणजेच या ठिकाणी एक गोल इन इंडिया, त्याच्यामध्ये हे दोन, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी is correct. त्यानंतर सेवन्टी टू, या सेवन्टी टू क्वेश्चनचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक फोर सी. त्यानंतर त्या ठिकाणी त्र्याहत्तरवा प्रश्न, या त्र्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक चव्वेचाळीस मीटर. चौऱ्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन मोर बाय फोर. आणि पंच्याहत्तरवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण इंग्रजी माध्यमाचा जो पेपर झाला त्या पेपरचं या ठिकाणी जे उत्तर आहे त्या उत्तरांचं जे स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.